सेलकडे या. काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. खरेदी करा. या या महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. या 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 का या मावशी, या ताई, या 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 काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. बांगडी सेट घ्या तीस रुपये, कुंदन चाप घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये, देव्यानी सेट घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस ची किंमत पन्नास ते साठ रुपये. बाजारामध्ये याच वस्तूंची किंमत पन्नास ते साठ रुपये आहे, परंतु आमच्या लक्ष्मी सेलमध्ये याच वस्तूंची किंमत फक्त तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. धमाका असेल. कोणतीही एक वस्तू घ्या फक्त तीस रुपये. मोत्याच्या माळा घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, कानातील जोबे घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, टॉप्स घ्या तीस रुपये. या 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 सेलकडे या. गळ्यातील सेट घ्या, नेकलेस घ्या, काय बी घ्या, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. लक्ष्मी धमाका सेल. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. बांगडी सेट घ्या तीस रुपये, मेटल बांगड्या घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, चक्री घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. कमाल. महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. कुंदन चाप घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये, देव्यानी सेट घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. काय बी घ्या तीस रुपये. या या सेलकडे या. लक्ष्मी धमाका सेल, लक्ष्मी धमाका सेलकडे या व कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये मध्ये. मोत्याच्या माळा घ्या तीस रुपये घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. खरेदी करा. या या महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. या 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 का या मावशी, या ताई, या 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 काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. बांगडी सेट घ्या तीस रुपये, कुंदन चाप घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये, देव्यानी सेट घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. बाजारामध्ये याच वस्तूंची किंमत पन्नास ते साठ रुपये. बाजारामध्ये याच वस्तूंची किंमत पन्नास ते साठ रुपये आहे, परंतु आमच्या लक्ष्मी सेलमध्ये याच माळा घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, कानातील जोबे घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, टॉप्स घ्या तीस रुपये. या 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 सेलकडे या. गळ्यातील सेट घ्या, नेकलेस घ्या, काय बी घ्या, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. लक्ष्मी धमाका सेल. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. बांगडी सेट घ्या तीस रुपये, मेटल बांगड्या घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, चक्री घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. कुंदन चाप घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये, देव्यानी सेट घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. काय बी घ्या तीस रुपये. या या सेलकडे या. लक्ष्मी धमाका सेल, लक्ष्मी धमाका सेलकडे या व कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये मध्ये. मोत्याच्या माळा घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये.